टेम्भूर्णी येथे एक दिवसीय स्काऊट गाईड संघनायक शिबीर संपन्न. जाफराबाद तालुक्यातील टेम्भूर्णी येथील श्रीमती जे बी के विद्यालयात आज जालना भारत गाईड्स यांच्या वतीने एक दिवसीय स्काऊट गाईड संघनायक शिबीर संपन्न झाले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राचार्य नंदकुमार काळे व प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक दत्ता देशमुख सह शिक्षक मंडळी उपस्थित होते. Bureau report, Fakhrukh Qureshi.
असते. अं, तर काही हरकत नाही, जेवढे विद्यार्थी आले त्यांच्यासाठी आपण हे शिबिर कंटिन्यू करणार आहे. अं, तर या शिबिरास भगवानदास काबरा मराठी विद्यालय आणि उर्दू हे दोन्ही शाळा या ठिकाणी आलेल्या आहेत. अं, त्याचबरोबर अं, मारोतराव देशमुख विद्यालय अं, अं, टेम्भूर्णी मराठी शाळा कुंभार अशा विविध शाळेचे या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत. अं, तर या सर्व विद्यार्थी
त्यांना या शिबिरामध्ये तुम्ही आलात, आमच्या शाळेला ही संधी मिळाली. मी आदरणीय पवार सरांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमच्या शाळेला या निमित्ताने सहभागी होण्याची संधी दिली. त्याचप्रमाणे या निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्ही आजचा हा अ, संघनायकाचा एक एक दिवसीय प्रशिक्षण घेतलं. तुम्हाला निश्चितच आनंद वाटला असेल, वाटला ना? हां, परिसर चांगला आहे. तुम्ही सुद्धा दुरून आलेला आहात, तुम्ही शिकण्यासाठी आलेले आहात. एक दिवस आपल्या शाळेतल्या रुटीनपासून थोडं वेगळं, परंतु थोडं वेगळं का होत नाही, तुम्हाला त्यामध्ये आनंद घेता आला आणि आम्हालासुद्धा तुमच्यासोबत आमचे विचार व्यक्त करता आले. त्याबद्दल मी सरांचाही आभार व्यक्त करतो. आलेल्या सर्व पाहुण्यांचं, आलेल्या तुमच्या तुम तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं मी आमच्या प्रशालेच्या वतीनं सगळ्यांचं स्वागत करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
Clap go.